प्रेक्षक नमस्कार. आता आपण आहोत पारनेर तालुक्यामध्ये आळकुटी या ठिकाणी. या नगर दक्षिण मतदारसंघामध्ये कोणाची हवा, आळकुटी गावच्या लोकांचं काय मत आहे, सुजय विखे खासदार पाहिजेत का निलेश लंके पाहिजेत का त्यांच्या पत्नी यांना उमेदवारी मिळते, मतदारांचा कौल काय आहे, हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा? दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले ह्या विभागाचे खासदार कोण आहेत?
सुजय विखे पाटील.
कसा आहे त्यांचा कारभार?
नाही, ते बीजेपीचे कार्यकर्ते. बीजेपीबद्दल अगदी तीव्र संताप आहे लोकांच्या मनामध्ये. सामान्य जनतेची तुम्ही मुलाखत घ्या, शेतकऱ्यांचा कुठल्याही मालाला भाव नाही.
कोण जबाबदार?
बीजेपी सरकार जबाबदारी, पर्यायी मोदी सरकार.
याच्या अगोदरचं जे सरकार होतं त्यांनी शेतकऱ्यांचं कल्याण केलं?
हो, निश्चित कल्याण केलं. हमी भाव दिला नाही हे मान्य करेल.
लोकांनी त्यांना का नाकारलं?
हा, आता लोकांनी का नाकारलं याचं उत्तर माझ्याकडे नाही बरं का. हे नाही उत्तर माझ्याकडे, लोकांनी का नाकारलं. पण काँग्रेस सरकार केव्हाही चांगलं होतं बीजेपीपेक्षा.
आता काँग्रेस सध्या पार त्याची वाताहत झाली.
हो, आता झाली, फार संपवलंय. आता संपवलं म्हणजे ना मी ते संपलं नाही, त्यांना संपवलंय.
संपवलंय.
आज महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती?
का बरं संपवलं?
हा, आता याचं कारण नाही मला सांगता यायचं.
नाही, ऐका ना, तुमच्यामध्ये काही दोष नसेल, काही खोट नसेल तर घाबरायचं काय कारण?
नाही नाही, आपण हो, माणूस आहे, माणसाकडून चुका होतात, बरोबर आहे. मनुष्य हा जन्मच असा आहे, त्याच्याकडून चुका होणार, बरोबर आहे का नाही? त्याच्यावर पांघरून नाही घातलं पाहिजे.
मग आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून.
नाही, मी झाकून झाकून म्हणत नाही मी, पण त्यांच्यापेक्षा त्यांचा कारभार चांगला होता. एक तुम्हाला जिवंत उदाहरण देतो. जीएसटी पूर्वी होती का हो?
नव्हती.
हे जीएसटीची व्याख्या तरी काय आहे मला सांगा तुम्ही. आता तुम्ही पत्रकार आहात.
लोक बेजार झाले.
बरोबर आहे का? अहो, शेतकऱ्याचा जो माल आहे कांदा, त्याच्यावर तुम्ही जीएसटी घेता. सामान्य माणसाचा एक समजा आता हे व्यापार करतात, बाजार करतात बिचारे कपड्यावर, त्याच्यावर जीएसटी, त्यांनी काय कमावायचं? त्यांना 1 रुपया मिळतो, जीएसटी 1.25 रुपये घेता तुम्ही. ही कुठली पद्धती? जीएसटीची किती कोटी रक्कम शासनाला जमा होते, तो आकडा आता मी माझ्या लक्षात नाही, तो कोटीचा आकडा आहे तुम्हाला सांगतो.
आता या विभागाचे खासदार डॉक्टर,
म्हणजे ऐका, मोदी सरकार 2000 रुपये देते शेतकऱ्यांना, बरोबर आहे का? अहो, शेतकऱ्याकडून किती 10,000 घेतात ते आणि तुम्हाला देतात 2000.
मुद्दा लक्षात आला, या विभागाचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्यावर नाराजीचं कारण काय?
जीएसटी हा नाही, ते 5 वर्ष तिकडे आलेच नाही, मग आलेच नाही, नाही आलेच नाही.
अच्छा, आले नाही. आले असते तर मग बरोबर.
कोणाला विचारा तुम्ही.
नाही आले असते तर.
हा, नाही आले तर त्यांनी सामान्य जनतेचा काही प्रश्न सोडवले असते ना.
अच्छा अच्छा, म्हणजे यायला पाहिजे होतं.
आमचा कारखाना त्यांना होता. मला काय म्हणायचं, विखे साहेबांचे आजोबा कोण?
सहकार महर्षी बाळासाहेब विखे,
बाळासाहेब विखे पाटील, बरोबर आहे. राधाकृष्ण त्यांचे वडील, ते त्यावेळी खासदार होते.
बाळासाहेबांचे वडील स्वर्गीय विठ्ठलराव विखे.
सहकार महर्षी म्हणतो. महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पहिला साखर कारखाना त्यांनी काढला, बरोबर आहे सर?
प्रवरा, बरोबर.
हा, तर आमच्या इथं साखर कारखाना होता, अहो त्याचं काय अवस्था आहे, तो विक्रीला काढला.
त्यांना साखर कारखाना वाचवता नाही आला.
चूक कोणाची? चूक कोणाची?
आणि जनतेची चूक म्हणता येईल का तुम्हाला मग?
चूक कोणाची?
पुढाऱ्यांची चूक आहे.
अच्छा, पुढाऱ्यांची चूक. इथले स्थानिक पुढारी काही दोषी नाही का?
नाही नाही, स्थानिक पुढारी आहे ना दोषी त्यांना म्हणत, पण स्थानिक पुढाऱ्यांच्या काय हातात आहे? हे कोणाच्या हातात असतं? खासदार, आमदार त्यांच्या हातात असतं ना. हा.
मग आता मला सांगा,
आज मी या मताचा एका शब्दात सांगतो, या लोकांना म्हणजे आज जे शासन आहे ना, बीजेपी सरकार, यांना सामान्य जनतेचं काही घेणं देणं नाही. तो मरू नाही तर काही हो, त्यांना फक्त आपलं स्वतःचं वाचवायचं. आज काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये? हे लोक तिकडे काय गेली बरं सांगा बरं. मी सांगतो त्याचं उत्तर, त्यांना फक्त त्यांचं काय असेल ना ते वाचवायचं म्हणून तिकडे गेलं. जनतेचं काही त्यांना घेणं आहे का? काहीच घेणं नाही त्यांना.
या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
निलेश लंके साहेब अतिशय चांगला कारभार, अतिशय उत्कृष्ट कारभार त्या माणसाचा, सामान्यातला सामान्य माणूस.
त्यांचं काम कसं? पण अशी पण टीका होते, बाबा ते गुंडगिरी करतात, वाळू माफियांना सोबत ठेवतात.
नाही नाही, मी तरी नाही, माझ्या नजरेत आलंच नाही गुंडगिरी करतात. गुंडगिरीचा चेहराच सांगतो हो, गुंडगिरी करतात. मला तुम्ही गुंड म्हणसान का हो?
आता कोणाच्या चेहऱ्यावर तर लिहिलं जात नाही.
यांना तुम्ही गुंड म्हणसान का? अहो, चेहऱ्याहून सांगतो तो गुंड, त्याची नजर सांगते का तो गुंड आहे म्हणून.
कोणाच्या चेहऱ्यावर लिहिलं जात
असं काय करता?
नजरेतनं कळतं.
हो, मी माझी व्याख्या ती एका जो गुंड असतो त्याची नजर भेदक असते, तुम्हाला सांगतो. त्या माणसाकडे पहा तुम्ही निलेश लंके साहेब.
आता तुम्ही आमच्याबद्दल काय बोलाल?
नाही, तुम्ही पत्रकार आहे हो, तुमचा काय
तो चेहरा पाहून काय भविष्य सांगाल का?
नाही, भविष्य नाही, भविष्य नाही म्हणत, तुम्ही सामान्य माणसं आहेत एवढंच म्हणेल. तुम्ही दादागिरीची भाषा केली का आता माझ्या बरोबर? नाही केली.
दादागिरीचा काय विषय नाही?
नाही, एक सांगतो, दादागिरी कोण करतो? गुंड. त्यांच्याकडे पहा तुम्ही लंके साहेबांकडे. अहो, लहान मुलं पाचवी सहावीचं पोरग आहे का ते त्याला जाऊन भेटते. हा, खासदार साहेबांना नाही भेटणार कोणी, मला सांगतो. त्यांनी मला वाटतं 2 वर्षापूर्वी त्यांचा वाढदिवस होता, सॉरी 1 वर्षापूर्वी त्यांनी 10,000 सायकली वाटल्या निवडलं. त्यावेळी आदरणीय पवार साहेब आले.
पुण्याचं काम केलं.
हा, कोविडचं सगळ्या देशाला नाही, अखंड मला वाटतं जगाला माहिती आहे का या माणसाने काय केलंय.
जगाला.
मलाही कोविड झाला होता, मी तुमच्या नारायणगावला खैरे हॉस्पिटल आहे का ते स्वतः मी ऍडमिट होतो, तुम्हाला सांगतो.
अच्छा अच्छा, नारायणगावला.
नारायणगावला त्यांनी काय केलं तर भाळवणीला कोविड सेंटर होतं. माझ्या माहितीप्रमाणे स्वतः आमदार साहेब रात्री तिथे जेवायचे, झोपायचे. अहो, मी आजारी असताना माझी पत्नी, माझा मुलगा एकदाही माझ्याजवळ झोपलेला नाही. माझे एक सख्खे मेहुणे होते, आयुक्त येते, ते नाशिकला होते, ते मला भेटायला आले. कुठे भेटले माहिती आहे का? नारायणगावच्या स्टँडवर आले ते. मुलाला विचारलं, दाजी काय करतात? ते म्हणले काय नाही, त्यांना आजारी, ते ट्रीटमेंट घेतात. त्यांना मी फोन केला, तुम्ही मला भेटायला या. ते म्हणले नाही, सो सॉरी म्हणले, मी तुम्हाला भेटणार नाही. म्हणजे जवळचे नातेवाईक या ते सुद्धा कधी भेटायला आले नाही. आणि हा माणूस तिथे झोपायला, जेवायला.
मग आता सांगा, हा एक आमदार माणूस.
आता मला एक सांगा, तुमच्याकडे कोविड सेंटर असताना तुम्ही नारायणगावला ऍडमिट का झाले?
नाही नाही, मग सांगतो ना, माझे तिथे नातेवाईक, तिथे आमचं स्वतःचं घर आहे, म्हणजे मुलगा तिथे राहतो, माझ्या जेवणाच्या डब्याची सोय होईल. माझा दुसरा काही.
इथे जेवणाची मोफत सोय होती
पुढे नाही नाही, तिथे होती ना, त्याच्या आधीच मी ऍडमिट झालो.
अच्छा अच्छा.
हो, मला तिथे सोय होती चांगली, माझ्या सोयीनुसार मी तिथे गेलो.
काय दादा, तुम्हाला काय वाटतं? आपण पाहतोय या दादांनी अतिशय स्पष्टपणे मतं मांडलेली आहेत. भारतीय जनता पक्षाच्या कारभारावर नाराज आहेत. या विभागाचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी सुद्धा इकडे फिरलं पाहिजे, लोकांचे प्रश्न समजून घेतले पाहिजे. निवडून आल्यावर तुम्ही जर लोकांना भेटत नसतील तर आम्ही तुम्हाला निवडून का द्यायचं, असाही त्यांचा सवाल आहे. आणि प्रामुख्याने कोरोनाच्या काळामध्ये आमदार निलेश लंके यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांना वाचवलेला आहे आणि हा दुवा निलेश लंकेच्या पाठीशी उभा राहील असं लोकांचं म्हणणं आहे. आता पाहूया सुजय विखे यांच्या विरोधामध्ये उमेदवारी कोणाला, आमदार निलेश लंके यांना की त्यांच्या पत्नीला. अर्थात निलेश लंके सुरुवातीला पवार साहेबांसोबत राहिले, नंतर अजित पवारांसोबत गेले, आता पुन्हा शरद पवारांकडे आले. त्यांच्या या कोलांट उड्या मतदार स्वीकारतील का, हा देखील प्रश्न आहे. आपल्यासोबत एक बाबा आहेत, आपण बाबांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
या मतदारसंघामध्ये, नगर दक्षिण मतदारसंघामध्ये हवा कोणाची, निलेश लंके की खासदार सुजय विखे?
अजून तसं काय नाही, हवेचं काय तयार झाले अजून.
आता मग फॉर्म तर भरणार आहेत.
भरणार आहेत, पण आता ते काय लोकांचं काय घेऊन बसता.
एक अंदाज.
अंदाज इकडे निलेश लंकेची जावं राहील.
लंके साहेबांची हवा आहे. काय त्याची कारण कशामुळे?
कारण माहिती, तो जरा इकडे काम केलेलं आहे त्यांनी काम करून.
लोकप्रियता आहे, लोकनेते. काय काय आपण जरा या सहकाऱ्यांशी बोलूया.
पवाराचा माणूस आहे.
आपण हे सहकारी काय म्हणतायत? हा, काय म्हणाल तुम्ही?
लंके साहेबांच्या मागे राहायचा विषय म्हणजे पवार साहेबांचे विचार घेऊन ते तालुक्यात आज चालले.
कुठले पवार साहेब?
शरदचंद्रजी पवार साहेब.
तर शरद पवारांचे साहेब सुरुवातीला ते होते, मधल्या काळामध्ये 5-6 महिने कुठे गेले ते आपण पाहिलं.
पवार साहेब पहिल्यापासून आहेच ना, पुरोगामी विचार श्रेणीचे पवार साहेब आहेत. आजही जनता त्यांच्या पाठीमागे आहे आणि ते
म्हणजे माझा प्रश्न असा होता की ते अजित पवारांच्या सोबत गेले होते.
लंके साहेब हा जायला जाऊ द्या लंके साहेबांचं. आमच्या सर्वसामान्य जनतेचा विषय असा आहे का जे पवार साहेबांच्या सोबतीला राहणार आम्ही त्यांच्या सोबतीला राहणार.
मधल्या काळामध्ये लंके साहेब जे अजित पवारांकडे गेले ते चूक का बरोबर?
नाही नाही, गेले हा विषय शेवटी ते.
आता तुम्ही काय म्हणाले?
नाही नाही, ते चूक आहे त्यांची.
लंकेची सुद्धा चूक आहे, तिकडे जायला नको होतं, पण ते गेलं आणि त्यांचं काय यांचं घेऊन बसता. हे सगळा खेळ चालू आहे आणि जनतेला आणि विटी बट्ट्याबोळे राजकारणाचा बट्ट्या.
राजकारणाचा बट्ट्याबोळ.
राजकारणाची खराबी करून ठेवली, बाकी काही नाही झालेलं.
काय काय म्हणले?
राजकारणाची खराबी झाली, बाकी काय नाही.
सांगा ना शेतकरी आता
जनतेची काही लोक हे करत.
एक एक मिनिट.
आमचं स्वतःच पैसे बँकेत आहे, साहेब म्हणतोय ने 50, आणि काल मी सगळी ठोकरं कम भरली, हे आम्हाला 50 वेळा परत पैसे काढायचे आणि दुसऱ्या बँकेत टाकायचे. मग काय खरं आहे का काय?
आता केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
अहो, केंद्रात काय सांगायचे आता, ते मला नाही यायचं सांग.
तुम्हाला काय वाटतं, केंद्रात सरकार कोणाचं पाहिजे?
केंद्रात सरकार काँग्रेसच पाहिजे.
काँग्रेसचं पाहिजे.
काँग्रेसच पाहिजे कारण
काय म्हणाले?
मोदी सरकार आल्यापासून कुठलाही सहकारी आज शेतकरी सुखी नाही, व्यापार वर्ग सुखी नाही, बेरोजगारी वाढली, कुठला वर्ग सुखी? आज तुम्ही आज लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्ही आज सगळं गावगाव फिरताय, कुठला सुखी आम्हाला सांगा वर्ग. मोदी आल्यापासून पूर्ण देशाची नाही तर शेतकऱ्याची पूर्णपणे वाट लागलेली आहे.
शेतकऱ्याला फक्त 2000 रुपये
तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्याला जागावणारा एकच
दिलेले त्यांनी.
हा, काय म्हणाले?
माणूस आहे.
अहो, फक्त शेतकरी त्यांनी मातीत घालवलाय.
काय, हा काय?
2000 रुपये द्यायचे.
शेतकरी जागावायचा असेल तर शरदचंद्र पवार साहेब असल्याशिवाय आणि इंदिरा काँग्रेस आज सगळ्यात जास्त पॉप्युलर असणारा माणूस होता पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी. हा काय केलं त्या घराण्यांनी?
मग आता जय जवान जय किसान जय शरद पवार.
शरद पवारनी दगड उभा केला तर आम्ही पवार साहेबांच्याच मागे उभं राहणारे माणसं.
आता निलेश लंके साहेब त्यांच्या पत्नीला उभं करण्याची शक्यता आहे.
आता शेवटी ही त्यांच्या घरांचं काय असेल ती त्यांचा भाग, परंतु पवार
नाही नाही, मुद्दा असा आहे, मुद्दा दादा असा आहे, जर निलेश लंकेंच्या पत्नी उभ्या राहिल्या
वर्ग मतदारांचं खरं मत आहे.
तरी त्या येतील. पत्नी आल्या, राणीताई आले, राणीताई
अहो, ते जरी असले तरी येणार.
काय म्हणत,
हो, लंकेंच्या पत्नी सुद्धा येऊ शकते.
काय तुम्हाला काय वाटतं?
येऊ शकतात.
मला नाही वाटत बा तसं होईल.
अहो, हे भाजप सरकारला लोक कटाळलेली आहेत आतापर्यंत.
नाही.
अशी गंमत आहे का, तालुक्याचं जरी राजकारण जरी आपण जरी पाहतो ना, तर जे लंके साहेबांनी तेच केलेले आणि विखे साहेबांनी तेच केलेले, त्याच्यात काय नाही. पण फक्त भाजप सरकारला कटाळल्यामुळे लोक लंकेच्या पाठीमागे.
बदल पाहिजे.
आणि याच्यात कसं आहे, आणि लोकांना जरी त्यांनी म्हणतात इकडं इकडं शेतकऱ्याला 2000 रुपये देतात, 120 रुपयाचा गॅस 1200 रुपयावर गेलाय. काय त्याचा फायदा झालाय का? म्हणजे एकीकडून फक्त शेतकऱ्यासाठी 2000 रुपये द्यायचे आणि एकीकडं बाजार भाव मातीत घालायचे, असं चाललेलं आहे. त्याच्यामुळे भाजप सरकारला लोक कटाळलेली आहेत. सरळ सरळ लोक लंके साहेबांच्या पाठीमागे राहतील आणि लंके साहेबाला निवडून आणतील.
आपल्या सोबत दुसरे एक बाबा आहेत. बाबा, तुम्ही काय सांगाल, या मतदारसंघामध्ये हवा कोणाची, सुजय विखे की निलेश लंके?
निलेश लंके.
लंके.
लंके लंके.
आता लंके त्यांच्या पत्नीला उभं करण्याची शक्यता आहे खासदारकीला.
कोणालाही करू दे, आपल्याला त्याच्याशी नाही, पण सीट त्याचंच झालं, सीट त्याचंच पाहिजे.
खासदार सुजय विखे यांच्यावर नाराज का?
नाराज काय नाही, त्यांनी कामं चांगली केली, त्याच्याबद्दल नाराज व्हायचं काय काम नाही. पण कोणाला तरी थोडं थोडं क्रॉस केलं पाहिजे.
कोणीतरी एकच जर जागा चालत असेल तर त्या जागेची बदल झाली पाहिजे.
आता केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, मोदी साहेब पंतप्रधान आहे, 10 वर्ष ते पंतप्रधान होते आहेत, त्यांच्या कारभारावर खुश?
खुश आहे मग. ज्यांनी कारभार चांगलं आहे, चांगलं आहे.
मोदींचं काम चांगलं,
मोदी सारखा माणूस आतापर्यंत नाही झाला.
आपल्याला वाद नाही करायचा. या बाबांची प्रतिक्रिया काय परत एकदा ऐका. बाबा, मोदींचा कारभार कसा?
चांगला आहे मोदीचा कारभार. मोदीचा कारभार चुकीचा आहे असं नाही कोणी म्हणू शकत.
आता तुम्हाला विचारतो, आपल्याला भांडायचं नाही.
लोक
बाबां हा
काय वाईट नाही,
मोदीचे जे धोरणात्मक निर्णय म्हणतो ना, ते संपूर्ण हाय लेवलचे आहेत. तुम्हाला सांगतो, त्यांनी जे प्रश्न मांडायला पाहिजे तुम्हाला सांगतो ना, किंवा त्यांनी कोणाचा विचार करायला पाहिजे, सामान्य जनतेचा. मी या मताचा आहे, ग्रामीण भागातल्या लोकांचा त्यांनी विचार करायला पाहिजे.
शेतकऱ्यांचं काय पाहायचं
पर्यायाने शेतकरी हा भारत, हो
बाबा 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 एक मिनिट, एक मिनिट.
हो भारत हा
हो थांबा बाबा, बाबा थांबा,
बाबा थांबा जरा.
आपला देश हा कृषी प्रधान आहे, बरोबर आहे का नाही? 70% लोक शेती करतात, 70% लोक शेती करतात, त्याच्यावर जीवन आपलं अवलंबून आहे.
बाबा एक मिनिट, त्यांचं होतं.
देशाची जी, हो मी नाराज आहे,
तुम्ही मोदीवर नाराज? हे म्हणतात मी मोदीवर नाराज.
बरोबर आहे. नाही नाही, त्यांचं हे कार्यामध्ये चांगले, पण
त्यांनी कुणाचा फायदा केला ते सांगतो मी.
एक मिनिट,
शेतकऱ्याची बाजू त्यांनी कमी केली.
हा, शेतकऱ्यांची बाजू,
शेतकऱ्याला बाजू नाही, शेतकऱ्याला दाढी मार, खाली दाढी मारायची, वर तोंडात मारायची, अशी परिस्थिती आहे.
शेतकऱ्यांची बाजू मी म्हणतो,
म्हणजे आता तुम्ही यांचं म्हणणं ऐकून मोदीवर नाराज?
नाही, नाराज नाही, नाराजी नाही, पण फक्त भानगड ही आहे का शेतकऱ्यांचा विचार करतील.
शेतकऱ्यांचं कल्याण केलं पाहिजे.
हा, शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे, बाकीचा विषय नाही.
शेतकऱ्यांचं कल्याण करायला पाहिजे.
तुमचं ऐकल्यामुळे बाबा 50% वर्ग झाल्या,
समजा मी एक मिनिट शेतकऱ्यांचं उदाहरण देतो तुम्हाला. शेतकऱ्यांनी जे माल आपल्या शेतामध्ये करतात, कांदा असो, लसूण असो, काय असो, बरोबर आहे का, आपल्याला जे हवं असतं ते, त्यांनी जर स्वतःपुरतच जर माल काढला, मार्केटमध्ये पाठवला नाही, काय होईल देशाचं?
मोकळे मोकळे माती द्यायची आता हा?
म्हणजे तो कणा आहे असं काय.
पण देश सुरक्षित ठेवायचा असेल तर मोदींची गरज पण आहे.
दोघांना भरलं ना
मोदींनी एक कलम आणलं, त्याला मी सहमती आहे, 370.
बाबा एक मिनिट, आज जो देश सुखी आहे, सुरक्षित आहे, तो मोदींमुळेच.
हो, त्याशी मी सहमत आहे.
मोदीमुळं, मग या दोघांनी देश घालवला, आणि शिंदे आणि फडणवीस यांनी दोन देश घालवला.
नाही, महाराष्ट्राचं उदाहरण देतो तुम्हाला.
देश देश देश
देश
महाराष्ट्राचं उदाहरण हे शिंदे आणि फडणवीस
शिंदे आणि फडणवीस, फडणवीसवर नाराज आहे सर. शिंदेपेक्षा फडणवीसवर जास्त नाराज.
हे आता या बोलणं उद्या दुसरं खातील, खाऊ नका.
फडणवीस नुसते घोषणा करतात.
नाही नाही, माझा प्रश्न असा आहे, केंद्र आज जे सुरक्षित आहे किंवा परदेशामध्ये आज आपली जी किंमत आहे,
नाही, देश सुरक्षित आहे याच्याशी मी सहमत आहे ना. देशाशी, देश मोदींनी ते केलं 370 कलम, हो कमांड आहे.
जगामध्ये भारताची कमांड आहे.
मोदी बदल
पण या सामान्य माणसाचं काय? सामान्य माणसाला काय लागतं?
शेतकऱ्यांकडे, नोकरदाराकडे, गरिबांकडे लक्ष दिलं पाहिजे.
आमच्यासारख्याला उद्याची चिंता आहे, आम्हाला उद्याची चिंता आहे हो.
काय झाले सोसायटीचं, काय केलं अनुदानचं, काय केलं?
हा बरोबर आहे का? शेतकरी फक्त हेच पाहतो,
आता हा प्रश्न तुम्हाला आहे, तुम्ही मोदींचं कौतुक करता, हा प्रश्न तुम्हाला आहे.
तो मोठा प्रश्न पाहत नाही.
हा आहे ना, म्हणजे
मग आता काय, तुम्ही मोदींची बाजू घेता, मग आता हे 50,000 रुपयाचं काय?
हे पुढे आलं, फक्त दाढी धरायची, वर तोंडात मारायची, हे फडणवीस शिंद्याचं काम आहे, यांची कामं आहे ती.
आता काय झालं माहितीये का?
म्हणजे केंद्रात मोदी पाहिजे, राज्यामध्ये कोण पाहिजे?
राजा पण दुसरा पाहिजे कोणतरी, हे दोन नको.
बदल.
कर होता का? कुठला कर होता का?
आपण पाहतोय शेतकऱ्यांच्या भावना.
हे दोन आहेत ना, हे काय आपले काय दुर्जन नाही, सज्जनच आहेत. पण हे नाही पाहिजे. याने लय खाऊन पोट भरलं आणि अशा लोकांना भीक मागायला.
आता बदल केला पाहिजे.
नाही नाही, आता अजित पवाराचा 70,000चा घोटाळा सांगायचा आणि त्याला परत मोदी घेतोय, मग याचा अर्थ कस काय मग?
बँकांची पक्क खोली पैसे काढायचे आणि उजून घोटाळा हेच सांगा.
नाही नाही, परत म्हणतात असा घोटाळा तसा घोटाळा, परत मोदी त्यांना जवळ करतात.
हे का?
का बरं आहे असं?
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपण आळकुटी या गावामध्ये आहेत. लोकांच्या प्रतिक्रिया मोदी सरकारबद्दल संमिश्र आहेत. या विभागाचे खासदार इकडे फिरकत नाही अशी पण त्यांची तक्रार आहे. पाहूया आगामी काळामध्ये आळकुटी गाव कोणासोबत राहतंय, निलेश लंके का खासदार डॉक्टर सुजय विखे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alkuti.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.